नमस्कार, मी पूजा आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आजच्या आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण तयार करणार आहोत चमचमीत असे चिकन क्रिस्पी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. चिकन क्रिस्पी तयार करण्यासाठी ह्या ठिकाणी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, दही घेतले, अद्रक लसूणची पेस्ट, बेसन पीठ घेतले, एक अंड घेतले, मैदा घेतलाय, त्याचबरोबर कॉर्नफ्लोअर आणि ह्या ठिकाणी काही मसाले घेतलेले आहे, लाल तिखट, धने जिरे पूड, हळद, खाण्याचा कलर, थोडासा गरम मसाला व चवीनुसार मीठ घेतलेला आहे. सगळ्यात सुरुवातीला आपल्याला चिकन बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. चिकनमध्ये आपल्याला 2 चमचे अद्रक लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे. ही घरगुतीच तयार केलेली अद्रक लसूण पेस्ट आहे. त्यामध्ये फ्रेश 2 चमचे दही घालून घेते. दही छान फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये मसाले ॲड करून घ्यायचे आहेत, जे मी अगोदर सांगितलेले लाल तिखट, गरम मसाला, चाट मसाला, धने जिरे पूड, हळद, खाण्याचा रंग आणि मीठ. मसाले ॲड केल्यानंतर हे सगळे जिन्नस आपल्याला एकत्रित करून घ्यायचे आहे. चिकनला व्यवस्थित असे लावून घ्यायचे आहेत. त्यामध्येच आपण एक पूर्ण अंड घालून घेणार आहोत. चिकनमध्ये अंड घातल्यानंतर पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. चिकन क्रिस्पीला छान असं बाइंडिंग येण्यासाठी त्यामध्ये आपण बेसन पीठ ॲड करणार आहोत. 3 चमचे या ठिकाणी बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. त्याचबरोबर 2 चमचे मैदा घालायचा आहे. छान असा क्रिस्पीनेस येण्यासाठी 2 चमचे कॉर्नफ्लोअरसुद्धा घालून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लोअर नसेल तर ह्या ठिकाणी तुम्ही तांदळाच्या पिठाचा वापर केला तरीही चालेल. व्यवस्थित असं एकजीव करून घेतलेला आहे व अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. चिकन क्रिस्पी आपल्याला मॅरिनेट होण्यासाठी 20 मिनिटांसाठी ठेवून द्यायचं आहे. 20 मिनिटं झाल्यानंतर पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. छान असे चिकन क्रिस्पी त्यामध्ये सोडून घ्यायचे आहेत व मीडियम फ्लेमवरती हे चिकन क्रिस्पी आपल्याला तळून घ्यायचे आहेत. चिकन क्रिस्पी तळण्यासाठी आपल्याला साधारणतः 8 ते 9 मिनिटं लागतात. चिकन क्रिस्पी तयार करताना तुम्हाला जर पाण्याची आवश्यकता लागलीच तर 1 ते 2 चमचे पाण्याचा वापर तुम्ही करू शकता. खालच्या बाजूने छान असा सुरेख कलर आला की आपल्याला दुसऱ्या बाजूनेही पलटून दुसऱ्या बाजूनेही तळून घ्यायचे आहेत. अगदी घरच्या साहित्यात तयार होणारी चिकन क्रिस्पीची रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की सांगा व अशा छान छान रेसिपी पाहायच्या असतील तर आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपले चिकन क्रिस्पी तळून तयार झालेले आहेत, ते आता प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. चिकन क्रिस्पीचा आस्वाद तुम्ही शेजवान चटणी, सॉस किंवा इतर कोणत्याही चटणीबरोबर घेऊ शकता. रेसिपी आवडली असल्यास एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.